नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गुप्ते माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ही सुंदर अशी रांगोळी कशी बनवायची हे शिकवणार आहे. ह्या रांगोळीचं एक असं वैशिष्ट्य आहे की तुम्ही जर ही रांगोळी व्यवस्थित बघितली तर ह्या रांगोळीमध्ये 6 स्वस्तिक आपण बनवलेले आहेत. 6 कोणामध्ये 6 स्वस्तिक आपण बनवलेले आहेत. तर ही सुंदर रांगोळी आपण गौरी गणपतीच्या वेळेला कोणाला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकतो किंवा आपल्या गौरी गणपतींपुढे सुद्धा मांडू शकतो. ही रांगोळी मी 6 नंबरच्या मोत्यात बनवलेली आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही 5 नंबर मोत्यात बनवली तरीही चालेल. यासाठी फक्त 6 पोपटी मोती लागणार आहेत आपल्याला. लाल रंगाचे मोती, पिवळे मोती, 6 नंबरची सुई, 50 नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. सुईमध्ये आधी मी धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी मी 2-3 गाठ मारून घेतलेले आहे. धागा आपल्याला सिंगलच घ्यायचा आहे. आता सुरुवातीला आपल्याला 6 पोपटी मोती घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6, 6 पोपटी मोती घेतलेले आहेत इथे. आणि हा जो पहिला पोपटी मोती आपण इथे घातलेला आहे, या पहिल्या पोपटी मण्यामधनं आपल्याला सुई ऑपोजिट दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता काय करायचंय, प्रत्येक मोत्यातनं आपण सुई फिरवून घेऊयात, म्हणजे हा जो आपला राऊंड आहे हा व्यवस्थित घट्ट बसेल. धाग्यामध्ये आता आपल्याला 2 पिवळे मणी, 2 लाल मणी आणि 1 पिवळा मणी असे 5 मणी घालून घ्यायचे आहेत. 2 पिवळे, 2 लाल आणि 1 पिवळा असे 5 मणी घालून घेतलेले आहे. आणि एका पोपटी मण्यामधनं आपला धागा ऑलरेडी बाहेर निघालेला आहे, त्याच पोपटी मण्यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई काढून घ्यायची आहे. आता हा जो पुढचा पोपटी मणी आहे या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित प्रत्येक वेळेला घट्ट ओढून घ्यायचा आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला 2 पिवळे मणी आणि 2 लाल मणी घालायचे आहे. 2 पिवळे आणि 2 लाल. आणि हा जो या साईडचा पिवळा मणी आहे तो पिवळा आणि पुढचा पोपटी अशा 2 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढला आहे. आता परत जो पुढचा पोपटी मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. धाग्यात आता आपल्याला 2 पिवळे मणी आणि 2 लाल मणी.
घालून घ्यायचे आहेत. आणि परत मगाशी केलं त्याप्रमाणेच पिवळा आणि पोपटी अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. परत पुढच्या पोपटी मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे परत धाग्यामध्ये दोन पिवळे मणी आणि दोन लाल मणी घालायचे आहेत आणि 1 आणि 2 अशा दोन मण्यांमधनं सुई परत आपल्याला बाहेर काढायची आहे. सेम स्टेप इथे सुद्धा रिपीट करायची आहे आपल्याला. दोन पिवळे, दोन लाल आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर हे जे 1 2 हे दोन मणी आहेत, पिवळा आणि पोपटी आणि पिवळा, या दोघांमधनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि इथे आता आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मणी आणि दोन लाल मणी घालायचे आहेत आणि ह्या तीन मण्यांमधनं सुई मी परत बाहेर काढून घेते. अशा प्रकारे हा राऊंड जो आहे इथं आपला पूर्ण झालेला आहे. आता मी काय केलेलं आहे, हा जो लाल मणी आहे सगळ्यात वरचा, त्यातनं सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. पण आता सुई माझी कुठल्या दिशेने आहे तर लाल मोत्याच्या बाजूने आहे, म्हणजे लालच्या शेजारी एक्झॅक्टली इकडे लाल मोती आहे. ज्या बाजूने आपला धागा निघालेला आहे त्या बाजूने शेजारी लाल मोती आहे. म्हणजे तुमची ही चूक व्हायला नको की तुम्ही जर सुई ह्या साईडनी बाहेर काढलेली असेल आणि मी जे सांगते ते मोती जर तुम्ही त्याप्रमाणे घातले तर तुमची रांगोळी चुकू शकते. म्हणून मी हे चार चार वेळेला एक्सप्लेन करते की धागा बाहेर काढताना तो लाल मोत्याच्या शेजारी लाल मोती आहे अशाच प्रकारे बाहेर काढला पाहिजे. ओके, आता आपण पुढची स्टेप सुरू करूयात. इथे आता आपल्याला धाग्यामध्ये दोन पिवळे मोती, दोन लाल मोती आणि एक पिवळा मोती असे 5 मोती घालून घ्यायचे आहेत. आणि जो लाल मोती आहे ज्यातनं धागा बाहेर निघालाय त्याच लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत पुढे ह्या 1 आणि 2 अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला तीनही पिवळे मणी घालायचे आहेत धाग्यामध्ये. 1 2 3, तीनही पिवळे मणी मी धाग्यात घातलेले आहेत आणि 1 2 3 अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढे हा जो लाल मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. एकाच लाल मण्यातनं सुई आपण बाहेर काढलेली आहे. धाग्यामध्ये इथे आता आपल्याला दोन पिवळे मणी आणि 2 लाल मणी घालायचे आहेत. 2 पिवळे आणि 2 लाल, आणि पिवळा आणि लाल अशा 2 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत पुढचे जे 2 मणी आहे यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मणी आणि 2 लाल मणी घालायचे आहेत. नाही, इथे आपल्याला तीनही पिवळेच मणी घालायचे आहेत. 1 2 3. इथे आपल्याला तीनही पिवळेच मणी घालायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढचा एक सिंगल लाल मणी आहे, यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 पिवळे मणी आणि 2 लाल मणी घालायचे आहे. आपला नंतरचा सिक्वेन्स असा असणार आहे की 2 पिवळे 2 लाल, तीनही पिवळे, परत 2 पिवळे 2 लाल, तीनही पिवळे, असा आपला सिक्वेन्स आहे. आता परत पुढच्या 2 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये तीनही पिवळे मणी घालायचे आहेत, तीनही पिवळे मणी घालायचे आहेत. इथला राऊंड पूर्ण करायचा आहे. पुढे फक्त एका लालच मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे धाग्यामध्ये आपल्याला 2 पिवळे आणि 2 लाल मणी घालायचे आहे. परत पुढच्या 2 मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे, परत 3 पिवळे, परत पुढच्या एका मोत्यातनं बाहेर काढली, 2 पिवळे 2 लाल. अशा प्रकारे इथपर्यंत तुम्ही करून घ्या. मी शेवटच्या स्टेपमध्ये काय करायचंय ते सांगते. आता ही स्टेप आपली 3 नंबरची जी स्टेप आहे ही इथे पूर्ण झालेली आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये मी हा जो लाल रंगाचा मोती आहे या वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि शेजारी त्याच्या पिवळ्या रंगाचा मोती आहे. तर आता आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मोती, 3 लाल मोती आणि एक पिवळा मोती असे 5 मोती घालून घ्यायचे आहेत. आणि हा जो लाल मोती आहे त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर पुढचे जे 2 पिवळे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 पिवळे आणि एक लाल मोती घालायचा आहे. 2 पिवळे आणि एक लाल आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर पुढच्या स्टेपमध्ये दोन मोत्यातनं सुई मी बाहेर काढलेली आहे. यानंतर तीनही पिवळे मणी घालायचे आहेत धाग्यामध्ये, तीनही पिवळे मणी घालायचे आहेत आणि 1 2 3 अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर हा जो सिंगल लाल मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मणी आणि 3 लाल मणी घालायचे आहेत. 1 2 3, एक पिवळा 3 लाल आणि ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढच्या स्टेपमध्ये ह्या दोन पिवळ्या मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने, आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 पिवळे मणी आणि एक लाल मणी घालायचा आहे. 2 पिवळे 1 लाल आणि ह्या 3 मण्यातनं सुई बाहेर काढायची. यानंतर पुढच्या 2 मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये तीनही पिवळे मणी घालायचे आहेत. 1 2 3, तीनही पिवळे मणी घातले आणि आता 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर हा जो सिंगल लाल मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे जी मी स्टेप करणार आहे ती सेम स्टेप तुम्हाला इकडे आणि इकडे रिपीट करायची आहे. मी 2 वेळा तुम्हाला दाखवलेली आहे, त्यामुळे इथे मी काय करते ते व्यवस्थित बघा. ते तुम्हाला 1 2 आणि 3 तीन ठिकाणी रिपीट करायचं आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा आणि 3 लाल मणी घालायचे आहेत. सेम तुम्हाला इथे आल्यावर पण घालायचे आहेत, इथे आल्यावर पण घालायचे आहेत, इथे आल्यावर पण घालायचे आहेत. ओके, एक पिवळा 3 लाल, 1 2 3 आणि ह्या 2 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची. परत पुढच्या 2 पिवळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 2 पिवळे आणि 1 लाल असे 3 मणी घालायचे आहेत. 2 पिवळे 1 लाल आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. परत पुढच्या 2 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये तीनही पिवळे मणी घालायचे आहेत. 1 2 3 आणि 1 2 3 ह्या 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
आता परत हा जो सिंगल लाल मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे तुम्हाला धाग्यामध्ये एक पिवळा 3 लाल मणी घालायचे आहेत. पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला 2 पिवळे 1 लाल मणी घालायचा आहे आणि त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला तीनही पिवळे मणी घालायचे आहे. परत लाल मणामधनं सुई काढायची, ही स्टेप रिपीट, ही स्टेप रिपीट, ही स्टेप रिपीट. सेम तुम्हाला ह्या तिसऱ्या साईडला पण ही सेम स्टेप रिपीट करायची. अशा प्रकारे हे जे षटकोन आहे हे तुम्ही पूर्ण करून घ्या. हे सगळ्या साईडचे जे कोन्स आहेत हे जे मी करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे या रांगोळीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला फक्त हे कोन इथे बनवायचे आहेत. तर आता मी तुम्हाला एक कोन कसा बनवायचा हे दाखवणार आहे. यानुसार तुम्ही हे उरलेले पाचही कोन तुम्हाला करायचे आहेत. तर आता आपण बघूयात. आता इथे दोन जे शेजारी शेजारी लाल मणी आहेत या दोन मण्यांमधनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. हा तिसरा मणी सोडून द्यायचा आहे आपल्याला, सगळ्यात शेवटचा. हे दोन मण्यांवर आपल्याला काम करायचं आहे. इथे आता आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मणी आणि 3 लाल मणी घालायचे आहेत. 1 2 3, एक पिवळा आणि 3 लाल. आणि ह्या दोन लाल मण्यांमधनं ऑपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर पुढचे जे दोन पिवळे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा, एक लाल आणि एक पिवळा असे 3 मणी घालायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 पिवळ्या मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर हे जे दोन पुढचे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये 3 लाल मणी घालायचे आहेत. 1 2 3 आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची अशा प्रकारे. आता आपल्याला सुई वरच्या दिशेने 1 2 3 4 4 मण्यांमधनं फिरवून घ्यायची आहे. एका मण्यातनं मी काढली, नंतर या 3 मण्यांमधनं सुई मी बाहेर काढून घेते. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मणी आणि 3 लाल मणी घालायचे आहेत. 1 2 3, एक पिवळा आणि 3 लाल मणी घातलेले आहेत आणि ह्या दोन लाल मण्यांमधनं ऑपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढचे जे हे दोन मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे.
आणि इथे आपल्याला धाग्यामध्ये 3 लाल मणी घ्यायचे आहेत. 1, 2, 3 आणि 1, 2, 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची. यानंतर आपल्याला वरच्या दिशेने सुई फिरवून घ्यायची आहे 1, 2, 3, 4 मण्यांमधनं. आधी मी एका मण्यातनं सुई बाहेर काढते, त्यानंतर पुढच्या 3 मण्यांमधनं सुई मी बाहेर काढते. आणि आता धाग्यामध्ये आपण 4 मणी घेऊयात लाल रंगाचे, 1, 2, 3, 4 आणि ह्या 2 मण्यांमधनं, मधल्या 2 लाल मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता एका साईडचा जो कोन आहे हा आपला पूर्ण झालेला आहे. तुम्हाला इथे दिसत असेल इथे स्वस्तिक झालेला आहे, आपलं एक स्वस्तिक इथे बनलेलं आहे. सेम स्टेप तुम्हाला इकडे, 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 इकडे आणि इकडे 5 बाजूनी करायची आहे. आता बघा पुढे आपल्याला कोन करायचा आहे तेव्हा सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की हे 1, 2, 3 मोती जे आहे हे शेजारी शेजारी एका लाईनमध्ये आहे. हा मोती जो आहे हा सोडून द्यायचा. सुई आपण या इकडच्या लाल मोत्यामधनं बाहेर काढायची अशा प्रकारे. आणि इथे जे स्टेप आपण केलेल्या आहेत या सेम स्टेप तुम्हाला इथे करायच्या आहेत. हा पहिला राऊंड, हा दुसरा राऊंड, हा तिसरा राऊंड, मग त्याच्यावर 2 राऊंड आणि त्याच्यावर एक सिंगल राऊंड. आता परत हा इथला कोन झाल्यानंतर तुम्हाला इकडे यायचंय. इकडे आल्यानंतर परत हा लाल मोती सोडून द्यायचा आहे, या पुढच्या 2 लाल मोत्यांवर काम करायचंय आणि सेम इथे एक कोन बनवायचा आहे. इकडे आल्यानंतर परत हे 3 लाल मणी एका लाईनमध्ये आहेत, हा सोडून द्यायचा आहे, या 2 वर काम करायचंय. परत इकडे आल्यावर सेम हीच स्टेप तुम्हाला करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही हे पाचही बाजूचे पाचही कोन बनवून घ्या. मग आपण बघूयात ही रांगोळी कशी दिसते. अशा प्रकारे संपूर्ण रांगोळी बनवल्यानंतर आपली सुंदर अशी स्वस्तिकची रांगोळी इथे पूर्ण झालेली आहे. तर ही तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बाजूचे जे कलर्स आहेत ते लाईट कलर्स आणि मधला स्वस्तिकचा जो रंग आहे तो डार्क रंग असं घेऊ शकतात. त्याही प्रकारे रांगोळी खूप सुंदर दिसेल. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ही शिकवलेली रांगोळी तुम्ही नक्की घरी बनवून बघा. जर काही अडचणी आल्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर रांगोळी बनवली तर तिचा फोटो मला नक्की पाठवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.